सरकार एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. मी सध्या अ, पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे आहे. आपल्यासोबत आहेत अ, अविनाश बारगळ सर, जे नवीन अ, नव्याने इथं बीड जिल्ह्यामध्ये स- रुजू झालेले आहे. रुजू झाल्यानंतर त्यांनी आपल्या कृतीतून बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था सुव्यवस्था अ, यामध्ये काही हयगय खपून घेणार नाही अशी त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. आज जमियत उलेमा हिंद व विविध धर्मगुरू यांचा अ, शिष्टमंडळ आज इथे बीड येथे अ, अधीक्षक कार्यालय येथे आलेला होता. त्यानिमित्ताने आपण एस पी साहेबांची काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेऊया. अ, सर, स्वागत आहे आपलं. अ, आज जे शिष्टमंडळ इथे आलेलं आहे, काय प्रकरण आहे आणि आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज येथे बीड येथे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये धर्मगुरू अनेक धर्मगुरू आले होते. त्यांनी जे नाशिक येथे प्रकार झाला त्याबद्दल कारवाई करण्यासंबंधी निवेदन दिलेले आहे. बीड जिल्ह्यातील शांतता व कायदा सुव्यवस्थेत कोणताही धक्का लागणार नाही किंवा अशा प्रकारची कोणताही तणाव निर्माण होणार नाही या ठिक यावेळी त्यांना हे आवाहन करण्यात आलं. त्यांनी पण त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. माझी खात्री आहे की बीड जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा आहे आणि सर्व धर्माचे लोक इथं समभावाने राहत आहेत, तर इथं असा कोणताही प्रकार होणार नाही. पोलीस प्रशासन हे सर्व धर्मियांच्या संपर्कात आहे, कोणताही अनुचित प्रकार बीडमध्ये घडणार
अ, या शिष्टमंडळाची काय मागणी काय आणि आपण का काय विचार करता याच्यावर?
नाही. या जे त्यांनी याच्यात उल्लेख केले निवेदनामध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले त्याच्याबद्दल आम्ही विचार करू.
बीडमध्ये रुजू झाल्यानंतर बीड पाहिलं आहे आपण, आपली काय प्रतिक्रिया, जनतेसाठी काय संदेश आहे आपला?
जनतेसाठी बीड जिल्ह्यातील नागरिक हे सुजाण आहेत, जागरूक आहेत. तर बीड जिल्ह्यासाठी नागरिकांना हेच माझं आवाहन राहील की पोलीस व सर्व प्रशासन यांच्याशी आपण सहकार्य करावं. प्रशासन हे पोलीस व प्रशासनातील इतर घटक हे आपल्यासाठीच आहेत, आपल्या सेवेसाठी आम्हाला कोणत्याही प्रकारची कोणालाही काही मदत लागल्यास किंवा कोणतीही शंका असल्यास किंवा काही प्रॉब्लेम निर्माण झाल्यास त्वरित पोलीस प्रशासनाला कळवावं.